मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur colony ते सावरकरनगर दरम्यान निळकंठेश्वर नगर जवळ एका महिलेची सोन्याची पोत खेचण्याची घटना. जागरूक युवकांनी सोन्याची चेन खेचणाऱ्या दोन तरुणांना पकडले. चेन स्नॅचिंगची घटना येथील मातोश्री बंगल्यात राहणारे डॉक्टर आयरे यांच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दीपक खरपडे, पोलीस कॉन्स्टेबल भूषण शेजवळ, सागर गुंजाळ, योगेश गायकवाड यांनी घटनास्थळी त्वरित धाव घेऊन चेन स्नॅचिंग करणाऱ्या तरुणांना ताब्यात घेतले आणि जेरबंद केले. येथील निळकंठेश्वर नगरजवळ रात्री दहा वाजेच्या सुमारास काही महिला रस्त्याने चालल्या असताना दोन तरुण एका महिलेजवळ आले व त्यांनी या महिलेची गळ्यातील सोन्याची पोत ओरबाडली आणि पळ काढला. त्याचवेळी समोरून पायी येणाऱ्या दोन तीन तरुणांनी या साखळी चोरांना अडवले आणि पकडले. आरडाओरड होताच परिसरातील नागरिक, महिला, युवकांनी गर्दी केली. ही घटना सातपूर पोलीस स्टेशनला कळविताच पोलीस पथकही घटनास्थळी आले व या चोरट्यांना ताब्यात घेऊन त्यांना जेरबंद केले. सांगा बरं नेमकं.
आम्ही रस्त्याने चाललो होतो ना, तर तो मागून आला आणि मी पोत हिसकून पळाला. तेवढ्याच हे बाजूचे पोरं पण धावले.
किती वाजता किती वाजता?
आता पंधरा वीस मिनिटं झाले, दहा मिनिटं झाले.
हा का? हा, दहा मिनिटापूर्वी का? अच्छा अच्छा.
पुढे येऊन गाडीवर बसला लगेच कोणाच्या पण, या पोरांनी अडवलं इकडं, धरलं सगळ्यांनी.
हा का?
आता ते का माहित नाही, पण गाडीवर बसवलं तुम्ही त्याला. गाडीवर बसवलं, गाडीवर बसायचं काय कारण? खाली सोडायचं.
हेच होते का?
गाडीवर बसवलं. मग इथंच बसला गाडीवर, गाडीवर बसला तो इथं.
नाव काय तुझं? थांबा, नाव काय तुझं?
राहुल.
शांत बसा. तुझं तुझं पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव सांग तुझं.
राहुल गणेश पिटेकर.
ए थांबा रे, शांत बसा. तुझं नाव सांग पूर्णपणे.
राहुल गणेश पिटेकर,
हा, पिटेकर. राहायला कुठे आहे? पत्ता सांग.
लेखानगर.
पाठीमागून माणसं आले, त्यांनी पण त्याला मारलं, पकडला गेला आणि त्याची पोत आहे ना,
ए पोलिसांनी सोन्याची पोत चोरणाऱ्या दोन तरुणांना ताब्यात घेतले, त्यांची मोटरसायकलही जमा केली. यावेळी चेन खेचणाऱ्या तरुणांना नागरिकांनी चांगलेच बदडले. चेन स्नॅचिंगसाठी वापरण्यात आलेली हीच ती मोटरसायकल. स्थानिक तरुणांच्या समय सूचकतेमुळे हा चेन स्नॅचिंग करणारा तरुण आणि त्याचे जोडीदार पकडण्यात आले आहेत. सातपूर पोलिसांचे पथकही तातडीने हजर झाले आणि त्यांनी या चोरट्यांना त्वरित ताब्यात घेतले आणि अटक केली. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.